भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ सांगलीत निघालेल्या तिरंगा यात्रेत प्रत्येक भारतीय नागरिक रस्त्यावर उतरला आहे. सांगलीत आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नेतृत्वात सांगलीत तिरंगा यात्रा काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताच्या अत्यंत शूर सैन्य दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून भारतातील माता भगिनींचे सिंदूर पुसणाऱ्या क्रूर अतिरेक्यांवर भारतीयांना अपेक्षित असा सूड उगवला आहे. भारताच्या शक्तिशाली सैन्य दलाला नमन करण्यासाठी आणि भरघोस समर्थन देण्यासाठी निघालेल्या तिरंगा यात्रेत सांगलीकर देशभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या उपस्थितीत हुतात्मा स्मारक मार्केट यार्ड ते शहीद स्मारक त्रिकोणी बाग येथील शहीद स्मारकपर्यंत ही तिरंगा यात्रा काढण्यात आली.
नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय लष्कराने तीन दिवसात जे पाकिस्तानांना धूळ चारली त्याबद्दल आम्ही सैन्याचे अभिनंदन करण्यासाठी आज ही तिरंगा रॅली काढलेली होती. मोठे मोठ्या संख्येनं माजी सैनिक आणि सर्वच पक्षीय पक्षीय कुठा अभिनिवेश न ठेवता ब बरेचसे नागरिक आज या रॅलीमध्ये आलेले होते आणि फुल उत्स्फूर्त रॅली निघाली. नंतर शहीद स्मारकावर आम्ही त्यांना आदरांजली वाहून आज आम्ही हा कार्यक्रम संपवलेला आहे. धन्यवाद.
पहलगाममध्ये जो दहशतवाद्यांनी हल्ला केला की ज्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपले निशस्त्र निष्पाप सैनिकांचा मृत्यू झाला, त्यां जे पर्यटक फिरायला गेले होते त्यांना त्यांच्या पत्नीच्या समोर, कुटुंबाच्या समोर त्यांची जात विचारून, धर्म विचारून त्यांना त्या ठिकाणी मारण्यात आलं. तर संपूर्ण देशामध्ये अशी एक भावना होती की याचा बदला घेतला पाहिजे. आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या तिन्ही सैन्य दलातील सैनिकांनी ज्या पद्धतीनं पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांच्या पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले आणि ते जवळपास शंभरच्याहून अधिक दहशतवादी याच्यामध्ये मारले गेले. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्याचप्रमाणे आपले सैनिक यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांच्याबरोबर आम्ही आहोत हे सांगण्यासाठी आज सांगलीमधून तिरंगा यात्रा रॅलीचं यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही यात्रा सर्वसामान्य लोकांनी, सर्व धर्म, सर्व जातीचे सर्व लोक याच्यामध्ये सामील झाले होते. तसेच आजी माजी सैनिकांच्या बरोबर ही रॅली आम्ही काढण्यात आली. त्याच्यामध्ये पाकिस्तानच्या विरोधात आम्ही घोषणा दिल्या, आमच्या जे आपल्या देशाचा जय जयकार केला, सैनिकांचा जय जयकार केला आणि नरेंद्र मोदीजींच्या बरोबर आम्ही आहोत, त्यांच्या निर्णयाबरोबर आहोत, आमच्या सैनिकांच्या बरोबर आहोत. तुम्ही सैनिक लढत होता म्हणून आम्ही सर्व देशातील लोक सुखरूपपणे या ठिकाणी जगू शकलो, म्हणून त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आज या रॅलीचं आयोजन सांगलीमध्ये केलं होतं. अत्यंत ऊर्जावान, ताकदवान अशी तिरंगा रॅली सांगलीमध्ये संपन्न झालेली आहे.